Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी, आपण पाहता Sandhya Live. पूर्वी झालेल्या भांडणाचा राग मनात ठेवून कवडीपाट येथील कुख्यात गुन्हेगार आणि त्याच्या साथीदारावर बुधवारी दिनांक पंधरा मे रोजी रात्री लोणी काळभोर गावात पालगन आणि लोखंडी हत्यारांना हल्ला करून गंभीर जखमी केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी लोणी काळभोर पोलीस ठाण्यात पाच जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे, तर एकाला पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. राज पवार आणि सौरभ गायकवाड अशी जखमी झालेल्यांची नावे तर आकाश भाले, सदाम अन्सारी, सागर कारंडे, किरण चव्हाण, ऑगी उर्फ यश जैन अशी गुन्हा दाखल झालेल्या आरोपींची नावे आहेत. तर यामधील आरोपी आकाश भाले याला अटक करण्यात आली आहे. या प्रकरणी राज पवार याने लोणी काळभोर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी राज पवार आणि सौरभ गायकवाड हे दुचाकीवरून त्यांचा मित्र आकाश भाले याला भेटण्यासाठी लोणी काळभोर येथील गारुडी वस्ती येथे आले होते. तेव्हा आरोपींनी जुन्या भांडणाचा राग मनात धरून संगनमत करत राज पवारच्या पोटात पालघण मारली, तसेच त्याचा मित्र सौरभ गायकवाड याच्यावर लोखंडी कोयत्यानं सपासप वार केले. या मारहाणी दोघेही गंभीर जखमी झाले. त्यानंतर ते आपला जीव वाचवण्याच्या उद्देशानं तेथून पळून गेले. या प्रकरणी लोणी काळभोर पोलीस ठाण्यात पाच जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. गुन्हा दाखल होताच लोणी काळभोर पोलिसांनी तात्काळ या हल्ल्यातील एका आरोपी आकाश भाले याला बेड्या ठोकल्या, तर उर्वरित चार आरोपी गुन्हा केल्यापासून फरार झालेत. पोलीस आरोपींच्या मागावर आहेत. पुढील तपास लोणी काळभोर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शशिकांत चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक हनुमंत तरटे करीत आहेत. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, पुणे. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.